ते सोबतच राहणार आहेत, त्यांच्या नावावरच आम्ही जगत आहोत. मग आम्ही का सोडायचं? टिकली लावणं का सोडायचं? मंगळसूत्र घालणं का सोडायचं? जसं आम्ही त्यांचं नाव लावायचं सोडत नाही, तसंच आम्ही सर्व जसं जे त्यांनी असताना ज्या गोष्टी करायच्या आहेत ते आम्ही तशीच करणार लाईफ टाईम. तो समाजाने
बोल आशू. आमची सगळ्यात छोटी छोटी सिंगल मदर.
मी अश्विनी सूरज नागोसे, मी चंद्रपूरवरून आहे. आणि अगोदर एका वर्षाच्या अगोदर मला काही मिळालं नव्हता. ताई ह्या मी यांची फक्त व्हिडिओ बघत होते आणि यांनी मिळाले, यांच्यापासून मला खूप काही जगायलाही मिळालं आणि खूप काही सपोर्टही मिळत आहे. मी आता यांच्यातून छोटी आहे पण मला खूपच सपोर्ट करतात आणि यांच्यामुळेच मी कसं जीवन जगायचं कसं नाही. अगोदर तर मी काहीच असं फक्त जगणं बाई जगणं, माझं आहे लेकरू वाटल्यास मी लेकरासाठी जगते, पण यांनी मिळून मला जगणं शिकवलं, जगण्यासाठी खूप प्रोत्साहन दिला आणि खूप.
माधुरी. चलो.
हाय फ्रेंड्स, मी माधुरी, मी नंदुरबारहून आली आहे. एवढे दिवस आम्ही फक्त फोनवरच कॉलवरच बोलत होतो आणि आज प्रत्यक्ष भेटून मला खूप आनंद झाला सगळ्यांना भेटून.
बोल
मला भरून आल्यासारखं आहे.
हा,
ते असंच असतं आमचं. आम्ही दिसायला खूप असतो, पण जेव्हा आपल्या भावना व्यक्त करायला जातो तेव्हा फक्त अश्रूशिवाय काहीच बाहेर येत नाही.
खूप असतो, हा. स्नेहा,
पिऊ.
आचल,
ये ना.
शारदा.
आणखीन एक गोष्ट,
सुप्रिया.
सुप्रिया.
हा बोल ना, बोल. काय बोल ना स्वाती.
खूप जणांना वाटतं यांचं काय गेलंय म्हणतात ना. हा, आम्ही जशी लाईफ जगतो, कॉन्फिडेंटली जॉब करतो, लेकरांना सांभाळतो, हसत खेळत राहतो सगळ्यांसमोर, ते त्यांना काय वाटतं ह्यांचं काय गेलंय, ह्यांचं खूप बिंदास लाईफ जगत आहे.
पैसा म्हणजे सगळं काही असतं का जीवनामध्ये?
म्हणून पण कोणी कोणी समोर पण म्हणून दाखवतात, कोणी मागे बोलतात. आमचं काय गेलंय ते किंवा जेव्हा आपण गमावतो ना आपल्या, आणि ते पण ह्या एजमध्ये, आमच्या सगळ्या ग्रुपमध्ये अंडर 30, अंडर 30च आहेत सगळेजण.
अंडर 30 म्हणा, काही आहे ते 34, अंडर 40 आहे.
अंडर 40.
तो आमचा एज नाही ना.
तरी पण आम्ही जगण्याचा प्रयत्न करतोय. आणि मेन जे काही यूट्यूब ऑनलाईन म्हणा, बरेच जण म्हणतात का दुःखाचं प्रदर्शन करताय तुम्ही, पण सुप्रियाने जे व्हिडिओ बनवले त्याच कारणामुळे आम्ही आज इथं आहोत.
तिने बनवले नसते तर आम्ही भेटलोही नसतो कदाचित. आणि आम्ही आता ठीक आहे, आम्ही एवढा ग्रुप, आम्ही ग्रुपमध्ये आहोत म्हणून तुम्हाला एवढे फेस दिसत आहेत, पण त्या ग्रुपच्या बाहेर पण खूप फेसेस आहेत जे की ते आमच्यामुळे मोटिवेट होऊन ते जगतायत.
खूप जास्त आहे.
म्हणजे आम्हाला कमेंट येतात, सुप्रियाला कमेंट येतात, मला, माधुरीला, सारिकाला, ज्यांचे पब्लिक अकाउंट आहेत त्यांना आम्हाला कमेंट येतात की तुमचे व्हिडिओ बघून आम्ही चांगलं जगतोय. मग ते एक कमेंट ना ती आम्हाला खूप समाधानकारक वाटते की चला आपल्यामुळं कोणीतरी चांगली लाईफ जगते. सो हे म्हणजे ऑनलाईन येण्याचं रिझन हेच होतं. आणि खूप काही बदल असा नाही करायचा, खूप काही खूप म्हणजे आम्ही ह्या 15-20 जणी 40 जणी मिळून काही समाज बदलू शकत नाही. जे परंपरागत पिढी जात चालत आलेलं आहे त्या गोष्टी ह्या एवढ्या सहजासहजी बदलत नसतात, त्या अशा घट्ट चिटकून असतात समाजामध्ये. सो फक्त आम्ही फाईट करतोय आमच्यासाठी आणि आम्ही छान जगतो. दुःख तर आहेच आहे, दुःख काही कमी होणार नाही.
आणि तुम्ही सांगा, आम्ही नवरा गेल्यानंतर नवऱ्याचं नाव वापरतो, जीवनभर मरेपर्यंत नाव वापरतो, त्यांची प्रॉपर्टीवर आमचा अधिकार दाखवतो आम्ही, आहेच ना. त्यांचे मुलं, आम्ही त्यांची मुलं पूर्ण जीवनभर सांभाळ करतो, आमची सुद्धा जबाबदारी आहे ती आणि आम्ही ते पूर्ण करत आहोत.
त्यांच्या लेकरं मुलं सांभाळतो.
सगळं काही काहीच बदललेलं नाही, तिथे कुठेच आम्ही कोणतीच कसर ठेवत नाही. मग का म्हणून तू एकटी, म्हणजे मग आता सिंगल आहे म्हणून फक्त आता तू असं नाही करायचं तसं नाही करायचं, हा हा हे कशाला पाहिजे? आमचं म्हणणं इतकंच आहे की जेव्हा आम्ही सगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थित सांभाळत आहोत तर मग त्या ठिकाणी का आम्हाला मागं, तेव्हा सुद्धा आम्हाला पूर्ण अधिकार, पूर्ण जसं आम्ही आधी राहायचो, जसं आमच्यासोबत सगळं आधी व्हायचं तसंच आमच्यासोबत जर आता झालं तर कदाचित ते जे दुःख आहे ते कमी व्हायला आम्हाला खूप मोठी मदत होईल. आमचं म्हणण्याचा उद्देश इतकंच आहे. आज आपल्याला बदलण्याची गरज आहे. आज आपण इतक्या सगळ्या क्षेत्रामध्ये सामोर जातो, आपला भारत इतकी प्रगती करत आहे, इतक्या सगळ्या क्षेत्रामध्ये आपण इतक्या मोठ्या प्रमाणात प्रगती करत आहोत. आज या ठिकाणी आता एक ज्या वेळेला सावित्रीबाईंनी मुलींना शिकवायला सुरुवात केली होती त्यावेळेला तिच्यावर किती शेण किती दगड मारण्यात आले, त्यावेळेला तिने केलं नसतं तर कदाचित आज आम्ही आमचे सुद्धा चेहरे या ठिकाणी दिसले नसते ना तुम्हाला. त्यांनी त्यावेळेला केलं. आज आपण मुलीला पूर्ण अधिकार देतोय, मुलीला पूर्णपणे शिकवतोय आपण. तुम्हाला सुद्धा लेकरं आहेत, तुम्ही सुद्धा मुलीला आज बरोबरीचं सगळं काही, तिला शिक्षण म्हणा, तिला सगळं प्रॉपर्टी म्हणा, सगळ्यामध्ये सगळं सारखं तिला हिस्सेदार ठेवता. मग तिला सामोर जाऊनही तशाच प्रकारचं जीवन मिळायला पाहिजे, यासाठी आमची छोटीशी धडपड आहे. ते सुद्धा समाजाने ऍक्सेप्ट करायला पाहिजे आमचं म्हणणं.
आणि आमच्यासारख्या जेवढ्या पण मदर्स आहेत ज्या की लेकरांसाठी जगतायत त्यांना खरंच विनंती आहे की तुम्ही तुमच्यासाठी स्टँड घ्या. आम्ही आमच्या ग्रुपमध्ये आम्ही खूप इंडिव्हिज्युअली प्रत्येकासाठी आम्ही पण खूप प्रॉब्लेम फेस करतो, पण स्वतः जेव्हा तुम्ही उभं राहता ना तेव्हा तुम्ही तुमची लाईफ इझी करू शकता. हे सगळ्यांनाच मेसेज.
ठीक आहे, आम्ही बोलणारे आहो, आम्ही चला ठीक आहे आम्ही जॉब करतो, या ठिकाणी बहुतेक जणी जॉब करणारे आहे, आम्ही बोलू शकतो.
जॉब करणार आहेत
काहींचे तर जीवन इतके म्हणजे परिस्थिती इतकी भयानक आहे की ऐकून आम्हाला, आमच्याच ग्रुपमध्ये ऐकून आम्ही ऐकूच शकत नाही.
इव्हन आपल्या ग्रुपमध्ये पण, आमच्याच ग्रुपमध्ये काही आहेत.
म्हणजे त्यांची स्टोरी थोडीशी ऐकली तरी आमच्या डोळ्यातून फक्त आणि फक्त भरभर पाणी निघतं. इतकी अत्यंत वाईट परिस्थिती आहे समाजाची. म्हणजे का म्हणून तिने काही दोष केला होता, तिचं काही पाप होतं का?
का तिच्यासोबत असं झालं म्हणजे तिने स्वतःहून तर काही केलेलं नाही आहे ना. झालं तिच्या नशिबात होतं, झालं ते. पण तिथे जीवन थांबत नाही ना. याच्यापुढे तिला आपण चांगली वागणूक देऊन कमीत कमी तिचं जीवन हलकं करू शकतो ना. ते दुःख आपण कमी करू शकतो. म्हणजे आपण अशी वाईट वागणूक तिला देऊ नये, फक्त आमचं म्हणणं इतकंच आहे.
आणि असतात कोणाकोणाचे फॅमिलीवाले किंवा बाहेरचे रिलेटिव्ह असं दाखवून देतात की याच्यामुळेच गमावले ते. जे पती आहे तिचा, तिचा पती जे आहे, जे त्यांचाही मुलगा, भाऊ कोणी होतं, त्यांनी अशी वागणूक देतात की हिच्यामुळेच गेला आहे तो.
हां, हा शब्द खूप अखरतो. हां.
कोणाला वाटत असते का स्वतःचा नवरा?
हां, तुम्ही दुःख कमी तर करू शकत नाही, पण असं बोलून दाखवून.
वंदना ताई या. या इथे. बरं, सुपर बोल ना तू.
या की ताई.
बोल ना तू.
बोलता बोलताच मला रडायला येते.
बहुतेक जणांना खूप काही बोलायचं आहे, खूप भावना व्यक्त करायच्या आहे. पण कसं आहे, ते
शब्द फुटेना.
पण आज आम्ही हिंमत केली.
बोलताना ते खूप अवघड होतं.
हा, आम्हाला म्हणजे आमचे जे व्हिडिओ आहेत कालचे आजचे असे तुम्हाला खूप हसायचे भेटणार आहेत. पण शेवटी कधीतरी थोडा एक.